नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
सर्वधर्मीय धर्मगुरूंच्या उपस्थितीत अहमद निजामशहा यांच्या कबरीवर चादर अर्पण करून सामाजिक सलोखा व धार्मिक ऐक्याचा संदेश देत ऐतिहासिक अहमदनगर शहराचा पाचशे चौतीसावा स्थापना दिवस आज मंगळवारी अठ्ठावीस मे रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वधर्मीय धर्मगुरूंच्या उपस्थितीमध्ये जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या हस्ते शहराचे संस्थापक अहमद निजामशहा यांच्या बागरोजा येथील कबरीवर चादर अर्पण करण्यात आली.
अहमदनगर शहराला आज पाचशे चौतीस वर्ष पूर्ण होतात, ही एक मोठी आनंदाची बातमी आपल्या सगळ्यांसाठी आहे. अनेक शहराला आपले शहर स्थापनेचे दिवस पण माहीत नसतात. अशा परिस्थितीमध्ये अहमदशहाने पाचशे चौतीस वर्षापूर्वी आपल्या शहराची स्थापना केली आणि एकेकाळी सुजलाम सुफलाम असलेला आणि दुसरं काश्मीर म्हणून ज्याला वर्णन केलं होतं अशा शहराची आपण सगळे नागरिक इथं मोठ्या प्रमाणात जमलेलो आहोत. शहराच्या वैभवासाठी, शहराला सुजलाम सुफलाम बनवण्यासाठी आणि जिल्ह्याला देखील सुजलाम सुफलाम बनवण्यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करावं आणि त्या सहकार्यामध्ये प्रशासन अगदी अगदी भूमिका निभावेल. आणि या निमित्ताने आपल्या सर्व शहरवासियांना, नगरवासियांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.